अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की आप्पीचा अजून पण काहीच पत्ता लागलेला नसतो. तर अमोल चित्र काढत बसलेला असतो. त्यावेळेस तिथे दिप्या जातो. तेव्हा दिप्या म्हणतो की काय करतोय? त्यावेळेस तो म्हणतो की चित्र काढतोय. मी आणि मा दोघेजणं उत्तराखंडला होतो ना, त्यावेळेस मला ऑफिसवरून यायला ना उशीर व्हायचा, तेव्हा मी ना मस्त चित्र काढत बसायचो आणि मा यायची, माझं चित्र पाहायची. त्यानंतर मग दिप्या म्हणतो की आज हे चित्र पूर्ण झाल्यानंतर मा नक्की येईल ना? त्यावेळेस अमोल म्हणतो की आजपर्यंत असं कधीच झालं नाही, मी चित्र काढले आणि चित ते चित्र पाहण्यासाठी मा आलेली नाही. तर दिप्याचे डोळेही खूपच पाणावलेले असतात आणि तो त्याच्याकडे पाहत असतो आणि अमोल म्हणत असतो की बघ तू, मा येणार आणि ती माझी पप्पी घेऊन मला I love यूसुद्धा म्हणणार. तर आता हे अमोलचं चित्र कंप्लीट झाल्यानंतर आप्पीची एंट्री होणार का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये समजेलच. तोपर्यंत असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.